News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बोल्हेगावमध्ये पोलिसांचा सर्जिकल स्ट्राईक, अवैध धंद्यांचे शेड एकदम सपाट. अवैध धंद्यांचे साम्राज्य दहा मिनिटात केले सपाट. पोलिसांनी जेसीबीसह दिला सरप्राईज. बोल्हेगावमध्ये अवैध धंद्यांचं साम्राज्य पुन्हा फोफावत असल्याची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी थेट सर्जिकल स्ट्राईकच केला. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या नेतृत्वाखाली पथकानं जेसीबी लावून अवैध धंद्यांची पत्र्याची साम्राज्य मात्र गडगडवली. कारवाईत एकशे पाच लिटर गावठी दारू जप्त झाली. चार आरोपींना अटक झाली आणि गॅस रिफिलिंगचा गोरखधंदाही पोलिसांच्या जाळ्यात सापडला. थॉमस संतोष सरोदे याच्या गॅस रिफिलिंग सेंटरवर छापा टाकून मोठ्या प्रमाणात गॅस टाक्या आणि मशीन जप्त करण्यात आल्या. जेसीबीने शेडखाली पडताच काहींनी पोलीस आले उठ बाळा असं म्हणत धूम ठोकली, तर काही पत्र्याच्या अवशेषांमध्ये आपला धंदा शोधत बसले. बोल्हेगावमध्ये आता अवैध धंदे सुरू करायचे म्हणजे आधी जेसीबी प्रूफ योजना आखावी लागेल असं धंदेवाल्यांचंच म्हणणं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News Twenty Four घडामोडी, Ahilyanagar.